धैर्यशील मोहिते पाटील पवारांना भेटले. भाजपमधील नाराज गट असलेल्या मोहिते पाटील गटाकडून पण माढा लोकसभा मतदारसंघात कोणत्याही परिस्थितीत निवडणूक लढवण्यासाठी प्रयत्न सुरू आहे. माढा लोकसभेसाठी भाजपकडून उमेदवार जाहीर करण्यात आला असला तरी महाविकास आघाडीकडून उमेदवार कोण असणार याची चर्चा अजूनही सुरूच आहे. माढा लोकसभेला महाविकास आघाडीकडून शरद पवार यांच्या वाट्याला ही जागा आली आहे. मात्र शरद पवार गटाकडून अजूनही उमेदवार निश्चित करण्यात आलेला नाही. पहिल्यांदा या मतदारसंघातून महादेव जानकर यांच्यासाठी शरद पवार यांनी प्रयत्न केल्यानंतर त्यांची उमेदवारी जाहीर सुद्धा केली होती. मात्र जानकर यांना महायुतीने आपल्या गळाला लावून त्यांना परभणीच्या रिंगणातून उतरवले. त्यामुळे आता माढामधून कोण उमेदवार असणार याची चर्चा सुरूच आहे. भाजपमधील नाराज गट असलेल्या मोहिते पाटील गटाकडून पण माढा लोकसभा मतदारसंघात कोणत्याही परिस्थितीत निवडणूक लढवण्यासाठी प्रयत्न सुरू आहे. या सर्व पार्श्वभूमीवर धैर्यशील मोहिते पाटील यांनी गुप्तपणे शरद पवार यांची भेट घेतल्याची चर्चा आहे. उभय नेत्यांमध्ये सव्वा तास चर्चा झाल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान या सर्व घडामोडींवर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अभयसिंह जगताप यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. जगताप यांनी सांगितलं की माढा लोकसभेला अजूनही उमेदवार अंतिम करण्यात आलेला नाही. शरद पवार यांची धैर्यशील मोहिते पाटील यांनी भेट घेतली आहे. मात्र त्यांची उमेदवारी अद्याप निश्चित करण्यात आलेली नाही. आमच्यासोबत चर्चा केल्यानंतर आता हा विषय संसदीय बोर्डामध्ये मांडण्यात येईल. त्यानंतर कोण उमेदवार असेल हे निश्चित करण्यात येईल. पक्ष जो निर्णय घेईल तो आम्हाला मान्य असेल अशी भूमिका जगताप यांनी मांडली आहे. दरम्यान स्वतःच्या उमेदवारीवर बोलताना जगताप यांनी सांगितलं की मला खासदारकीसाठी संधी का मिळावी याची कारणं मी शरद पवारांसमोर मांडले. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये एकही इंजिनिअरिंग कॉलेज नाही. प्रामुख्याने या ठिकाणी विद्यार्थ्यांना शिकता येण्यासाठी इंजिनिअरिंग कॉलेजची निर्मिती हे माझं लक्ष असणार असल्याचं जगताप यांनी सांगितलं. दरम्यान माढा लोकसभेसाठी प्रवीण गायकवाड यांनी सुद्धा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली. ते म्हणाले की जानकर यांच्या युटर्नमुळे उमेदवार द्यायचा की नाही याबाबत चर्चा सुरू होती. मी माढ्यातून लढवण्यासाठी अनेकांनी आग्रह केला. माढामधून इच्छुक असल्यानं शरद पवारांची दिल्लीत मुंबईत भेट घेतल्याचं प्रवीण गायकवाड यांनी सांगितलंय.
हॉटेल सरकार एक्झिक्युटिव्ह दिघंची. तुमचे सेलिब्रेशन उत्कृष्ट करणे हीच आमची जबाबदारी. साखरपुडा, लग्न समारंभ, रिसेप्शन, डोहाळे जेवण, बारसे, बर्थडे सेलिब्रेशन यांसारख्या कार्यक्रमासाठी प्रशस्त लॉन व AC hall अगदी मोफत. 1500 लोकांच्या सोयीनियुक्त निसर्गरम्य वातावरणात भव्य garden, AC hall, sound system, विद्युत रोषणाई, HD projector, free WiFi, भव्य स्टेज, सेल्फी पॉईंट, कलरफुल कारंजा आणि आपल्या कार्यक्रमाचे विनामूल्य प्रक्षेपण. हॉटेल सरकार एक्झिक्युटिव्ह दिघंची.